आज मी तुम्हाला अजून एक छान गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे कोंबडा, उंदीर, खार आणि बदक. एका गावात एक मोठी जत्रा भरली होती. ही तर तुम्हाला माहीतच आहे. जशी महालक्ष्मीची जत्रा, खंडोबाची जत्रा, तर अशीच एक जत्रा होती. कोंबडा, उंदीर आणि खार हे तिघंही जत्रेला जायला निघाले. त्यांना भेटलं एक बदक. म्हणाला, ए ए मी पण येऊ का तुमच्या बरोबर जत्रेला? हे पाहून कोंबडा हसला, उंदीर हसला, खारही हसली. उंदीर म्हणाला, तू कसा येणार जत्रेला? तुला तर नीट धड चालता येत नाही, मी बघ कसा तुरु तुरु चालतो. हे पहा, आम्ही जत्रेत खूप मज्जा करणार, तुला नीट चालता येत नाही, तू कशा येतो जत्रेला? कोंबडा म्हणाला, अरे बदका, तुझे तर कपडे अगदी साधे आहेत, माझे कपडे पहा कसे छान छान रंगीबिरंगी आहेत. जत्रेत जायला असे रंगीबिरंगी कपडे लागतात, तू नको येऊस आमच्या बरोबर जत्रेला. खार म्हणाली, अरे येड्या, माझ्या शेपटीचा झुपका बघ कसा छान डौलदार आहे, तुझी शेपटी तर अगदी लहानशी आहे. बरं, तुला झाडावर चढता येतं का? बदक म्हणाला, नाही, मला झाडावर नाही चढता येत. खार म्हणाली, मग तू मुळीच जत्रा येऊ नको, आम्ही काही तुला आमच्या बरोबर नेणार नाही. बिचारा बदक अगदी हिरमुसलं झाला. कोंबडा, उंदीर आणि खार निघाले जत्रेला. जत्रेत काय मज्जा करायची ते ठरवायला लागले. खार म्हणाली, आपण आकाश पाळण्यात बसायचं बर का? कोंबडा म्हणाला, मी मोठ्या चक्रावर बसणार. उंदीर म्हणाला, मी मिठाई खाणार. खार म्हणाली, मी फुगे घेणार. कोंबडा म्हणाला, मी शिट्टी वाजवणार. उंदीर म्हणाला, मी चेंडू घेणार. आपला न नेल्यामुळे बदक अगदी दुःखी झालं होतं. त्याने मनाशी ठरवलं की आपण जत्रेला जायचं म्हणजे जायचंच. कोंबडा, उंदीर आणि खार झपाझप निघाले होते, तर त्यांना लागली एक नदी. कोंबडा एक पाऊल पाण्यात गेला, परत आला. खार एक पाऊल पाण्यात गेली, परत आली. उंदीर एक पाऊल पाण्यात गेला, परत आला. खार म्हणाली, आता काय करायचं? नदी पार केल्याशिवाय जत्रेला जाणार कसे? त्यांच्यापैकी कोणाच पोहता येत नव्हतं. खार म्हणाली, आता जत्रा बित्रा काही नाही. तिघही बिचारे रडत बसले नदीकाठी. तेवढ्यात हळूहळू पाऊल टाकील बदक आला. त्याने पाहिलं की हे तिघी जण रडतायत.
त्याला कळेच ना. हे एवढे तिघ उत्साहानं आनंदानं निघाले होते जत्रेला जायला, हे असे रडायला का लागले पण? बदकाने त्या तिघांना विचारलं, अरे तुम्ही इथे असे रडत का बसला आहात? तिघही म्हणाले, मग काय करणार, आम्हाला नाही पोहतायत, आम्ही आता जत्रेला कसे जाणार, नदी पार कशी करणार? बदक म्हणाला, काही घाबरू नका, मला पोहता येतं. बदकने त्या नदीत उडी मारली आणि गोल फेरी मारून काठावरती आला. आता हे पाहून तिघी अगदी खुश झाले. बदकाला खार म्हणाली, ए ए बदका, आम्हाला पण ने ना त्या पलीकडे. उंदीर म्हणाला, मी तुला जत्रेतली गंमत पाहायला नाही. कोंबडा म्हणाला, मी तुला खूप खूप पैसे देईल. बदक हसला. तो म्हणाला की मी तुम्हाला त्या तिघांनाही त्या पलीकडे सोडतो. पाहिलात मुलांना, त्या तिघांनीही बदकाला न्यायला नकार दिला होता जत्रेला न्यायला, तरी बदकाने त्यांना मदत करायची ठरवली. मग त्याने केली एक युक्ती. त्याने एक लाकडाची फळी आणली, त्याला बांधली एक दोरी आणि तो पाण्यात गेला आणि त्या तिघांना त्या फळीवर बसायला सांगितलं आणि चोचीत दोरी धरून बदक लागलं पोहायला. मग ते थोड्याच वेळात त्या दुसऱ्या पलीकडे आले. आता तर तिघी खुश झाले होते. खार म्हणाली, बदका तू खूप चांगला आहेस. उंदीर म्हणाला, तू पण चल ना आमच्या बरोबर जत्रेला. कोंबडा म्हणाला, आपण खूप खूप मज्जा करू. खार म्हणाली, आम्ही तुला खूप खूप पैसे देऊ. बदक हसला, क्वॅक क्वॅक. मग ते चारही जत्रेला गेले, खूप मज्जा केली. आणि बरं का मुलांना, त्या दिवसापासून बदकाची आणि त्या तिघांची अगदी गठ्ठी जमली. आज मी तुम्हाला काय शिकवलं माहिती? की दुसऱ्याला कधीही कमी लेखू नये. Bye, thank you.